नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. तर चला आता सकाळी सकाळी छान अशी कामांचं रुटीन लागलेलं होतं माझं आज आज आणि सध्या आहे ना मुलांचा टिफिन नाही आहे, कारण दहा वाजेपर्यंत ते येऊन जातात. त्याच्यामुळे सगळे कामं जे आहेत ना सकाळचे क्लिनिंगचे ते इतके मस्त आरामात आणि इतकं व्यवस्थितपणे होऊन जातात ना, म्हणजे सगळंच आलं त्याच्यामध्ये, देवपूजा वगैरे पारायण सगळंच आलं आणि क्लिनिंग पण सगळं. पण दहा वाजेपासून आहे ना मग मुलं घरीच राहतात, मग एवढा गोंधळ घालतात ना तुम्हाला काय सांगू. तर आता तुम्ही बघताय की मस्तपैकी सगळं क्लिनिंग झालेलं आहे माझं आणि त्याच्यानंतर मस्त आता पोचा लावून देते म्हटलं घराला. आणि कधी कधी ना मला काय वाटतं माहिती आहे का की रोज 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 तेच रुटीन मी कसं काय शेअर करावं तुमच्यासोबत. पण मग तुमच्यापैकी बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट्स असतात की तू जे सगळं काही आवरते, क्लिनिंग करते, सगळं जे काही तुझे व्हिडिओ पाहून आहे ना आम्हाला पण कामाचा उत्साह, म्हणजे आम्हाला कामाची प्रेरणा येते वगैरे असं तुम्ही सांगत असतात ना, म्हणून मग मला असं वाटतं की म्हटलं चला आपण जे करतो दिवसभरामध्ये ते तुमच्यासोबत शेअर करत राहू म्हटलं. आणि तुम्हाला सांगते ते सगळे कामं माझे करून आणि स्वयंपाक वगैरे सगळं टिफिन नाश्ता हे सगळं करून आहे ना मला बरोबर साडेबारा वाजले होते. आणि त्याच्यानंतर मग मी व्हिडिओ एडिटिंगला वगैरे सुरुवात केली. तर याच्यात थोडेफार कामं इकडं तिकडं होत राहतात, पण बिलकुल मोबाईल वगैरे मी काहीच हातात घेतला नाही आणि कंटिन्युअसली क कामं करत राहिली. तेव्हा मग कुठे हे कामं माझे साडेबारापर्यंत आटोपले होते. आणि त्याच्यानंतर आता क्लिनिंग वगैरे झालं, मग म्हटलं आता स्वयंपाक यांचा टिफिन करायचा होता आणि टिफिनसाठी कोरडी भाजीच चांगलं राहतं म्हणून मग मी त्यांच्यापुरती ना इकडं भेंडीची भाजी करून घेते आहे. आणि इकडं मी करते आहे मस्त असं कैरीचं पन्हं. आणि ह्या ज्या कैऱ्या आहेत ना त्या गावरान कैऱ्या आहेत, ज्या आपल्या कलमी कैऱ्या येतात ना त्या नाही आहेत, गावरान आहेत. आणि त्या आता आधी मी कुकरमध्ये पाच सहा शिट्टी येईपर्यंत म्हणजे गॅसवर ठेवून दिलेल्या आहेत. आणि सोबतच इकडं आहे ना साधारण एक किलो कैरीसाठी मी ना अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, कारण आहे ना ह्या कैऱ्या थोड्याशा आंबट असतात आणि त्याच्यामुळे त्यांना आहे ना जास्त गूळ लागतो.
आणि आता आहे ना टिफिनचा टाईम झालेला होता आणि सगळ्या ह्या कैऱ्या वगैरे मी छान शिजवून घेतल्या, पण खूप गरम होत्या आणि त्याच्यामुळे ना त्याच्यातले सालं वगैरे काढण्याला आपण कसं हाताने पिळून ते सगळे सालं काढतो ना, तर ते काढायला मला म्हणजे वेळ नव्हता तेवढा, म्हणून मी पटापट काय केलं, हे आपलं जे मॅशर आहे ना त्याच्याने मॅश करून घेतलं पूर्ण छानपैकी. आणि त्याच्यानंतर ही पुरण गाळायची गाळणी असते ना, तर त्या गाळणीमध्ये सगळं मिश्रण टाकून घेतलं आणि त्या गाळणीमधून डायरेक्ट एक चमचा फिरून आहे ना पूर्ण छान असं म्हणजे गाळून घेतलं छान. बरोबर आहे ना वरती फक्त ते सालं आणि ती कोय असते ना याची, कैरीचं जे बी असतं तेवढंच फक्त राहिलं. आणि हे जो शेवटचा गर राहिला होता ना त्याच्यात पण मी आहे ना पाणी टाकून टाकून असं सगळं त्याच्यामधलं जे काही होतं ना ते सगळं काढून घेतलं. म्हणजे बरोबर सगळं <laughs> असं वाया पण गेलं नाही काही, कारण मुद्दाम शेअर केलं बरं का हे पण, कारण तुम्ही म्हणाल की याच्यातून तो पूर्णपणे गळत नाही आहे, तर ते गळतं पण त्याला आहे ना पाणी टाकून टाकून आपल्याला ते काढावं लागतं. आणि मग शेवटी ना असं सगळं पिळून घ्यायचं आपलं ते सालं वगैरे असं पहा तुम्ही एवढं त्याच्यामध्ये निघालं. आणि त्याच्यानंतर पाण्याने वगैरे असं सगळं आपण काढून घेतलं. आणि त्याच्यानंतर आता हा जो आपण गुळाचं पाणी करून ठेवलं होतं ना, तर ते पाणी त्याच्यामध्ये गाळून टाकून दिलं आणि मग छानपैकी मिक्स करून घेतलं. आता काही जण आहे ना थोडंसं तुपात आहे ना जिरं वगैरे टाकून अशी फोडणी पण देतात, पण आमच्या घरी काय तसं आवडत नाही कोणाला, त्याच्यामुळे मग मी असं साधं प्लेन असं आपलं जे पन्हं असतं ना तर ते पन्हं बनवत असते. आणि मस्त तोंडाला पाणी सुटलं ना तुमच्या पण पन्हं ऐकून. <laughs> असं असतंच म्हणजे काही गोष्टी चिंच, पन्हं अशा काही गोष्टी असतात ना, कैरी हे बोलल्यानंतर किंवा ऐकल्यानंतर पाहिल्यानंतर तोंडाला पाणी हे सुटतच असतं. आणि त्याच्यानंतर मग मस्त अशा पोळ्या करून घेतल्या आणि मग झालं एकदाचं स्वयंपाकाचं काम. आणि आज आहे ना खरं तर डॅन्ड्रफसाठीचं तुमच्यासोबत मला एक रेमेडी शेअर करायची होती, रामबाण उपाय शेअर करायचा होता आजच्या व्हिडिओमध्ये, पण थोडंसं डोकं दुखत होतं, मग मी थोडं म्हटलं चला आज काही डोकं ओलं करत नाही आणि त्याच्यामुळे मग ते उद्याच्या व्हिडिओमध्ये कदाचित तुमच्यासोबत येईल डॅन्ड्रफसाठीचा उपाय, म्हणून मग थोडासा आराम केला, झोपून राहिली थोडी. आणि पहा तुम्ही इकडं किचन ओट्यावरचं जे काही क्लिनिंग वगैरे ते पण मी लगेच करून घेते आहे. आणि हे सगळं आहे ना माझं छानपैकी साडेबारा एकपर्यंत आवरून झालं होतं. मुलं आली त्यांच्यानंतर मुलं काय म्हणे, केशव मम्मी वाव आज घर काय छान मस्त क्लीन दिसतंय म्हणे सगळं सगळं आहे ना त्यांना पण सवय पडते आपल्या नेहमीच्या याच्यामुळे की क्लीन आणि स्वच्छ घर पाहण्याची. त्याच्यामुळे कधी जर तुमच्याकडून घर अस्ताव्यस्त राहून गेलं ना तर ते लगेच म्हणतात आपल्याला की आज आवरलं नाही का मम्मी असं म्हणून.
आणि हे पाहता गार्डनमधले फुलं वगैरे खूप छान छान असे आलेले आहेत पहा. आणि ना आमच्या गार्डनमध्ये असं थोडंसं मागे बसायला आणि गप्पा मारायला वगैरे खूप आवडतं मला. केशव, कृष्णा आणि हे आम्ही असं मस्तपैकी इकडं छान जेवायला पण बऱ्याचदा आम्ही इकडंच बसत असतो मागे. आणि नेहमी ना गार्डनमध्ये अशी पक्ष्यांची चिवचिवाट नेहमी ऐकायला येत असते मागच्या दारी. आणि कपडे काढून आणले सोबतच, म्हटलं चला आता छान घड्या वगैरे घालून देते आणि ठेवून देते जागेवर, नाहीतर मग जर ते तसेच ठेवून दिले ना घरात आल्यावर तर तसेच राहून जातात ते दुसऱ्या दिवसापर्यंत. त्याच्यामुळे म्हटलं पटापट आधी आवरून घेते आणि तिथल्या जागेवरच्या जागेवर ठेवून देते. हे असे थोडे थोडे छोटे छोटे ज्या गोष्टी असतात ना त्या आपण लगेचच्या लगेच कामं करण्याची सवय असली की तर घरात ना जास्तीचा पसारा होत नाही. चला आता आहे ना सगळं आवरून झालेलं आहे माझं आणि आता एक तुमच्यासोबत आहे ना खूप भारी अशी गोष्ट मी शेअर करणार आहे, ज्याच्याने ना आपल्याला बचत करणं आणि म्हणजे सेव्हिंग करणं अजून जास्त सोपं होऊन जाणार आहे. तर ते काय आणलं आहे ते तुम्हाला केशव दाखवेल.
मी आणला आहे
हां, piggy bank,
एक लाखचा piggy bank.
एक लाखचं piggy bank.
म्हणजे याच्यामध्ये एक लाख जाऊ शकतो आपण.
हां हां, तर हे जे ना हा हे पार्सल आणलं आहे मी मीशोवरून. त्याच्यावर आहे ना हे असं लिहिलेलं आहे, समजा पा पाचशे, शंभर, दोनशे अशा ज्या नोटा आपण त्याच्यामध्ये टाकल्या त्याच्यावर असं कट करायचं आणि इकडच्या साईडला ते जवळजवळ पन्नास ते त्रेपन्न हजारापर्यंत आहे आणि एक लाखापर्यंत आपण जवळजवळ त्याच्यामध्ये सेव्हिंग करू शकतो असे. मग केशव टाकणार आहे ना आपण पैसे याच्यात. तर खूप भारी गोष्ट आहे, मला आवडली. आणि बघा आता याच्यामध्ये सुरुवात करते मी सेव्हिंग करायला. तर तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही पण आहे ना खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि त्याच्यावर क्लिक करून तुम्ही पण अशी वस्तू मागवू शकता आणि तुम्ही पण सेव्हिंग करू शकता. म्हणजे आपल्याला ना लगेच कळतं, आपण याच्यावर कट मारलेला असतो ना तर मार्क केलेला असतो आपण ह्या पाचशेवर, शंभरवर, दोनशेवर, तर मग आपण किती साधारण पैसे टाकले याच्यामध्ये ते आपल्याला लगेच इकडच्या इकडं हा पिगी बँक न खोलता आपल्याला काउंट केल्यावर कळून जाते की साधारण आपल्या याच्यामध्ये किती पैसे जमले आहेत बुवा असं. आणि एक आपल्याला टार्गेट राहतो की अरे एवढे सगळे आपल्याला कट मारायचे आहेत बुवा, एवढे सगळे टार्गेट आहे आपल्याला, इतके पैसे आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे, असं आपल्यासमोर एक टार्गेट राहतं. त्याच्यामुळे आपण बरोबर याच्यामध्ये सेव्हिंग करतो. तर मी पण आता करणार आहे आणि लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल ही सेव्हिंग माझी फुल झाली की तेव्हा. तर असं आहे, टाकणार आहे ना केशव याच्यात पैसे?
नाही वाटलं तो बॉक्स एवढा मोठा आहे, पण आता थोडा छोटा आहे.
छोटा आहे, पण मग जर त्याच्यात पाचशेच्या शंभरच्या वगैरे नोटा टाकल्या तर बरोबर होऊनच जातील ना एक लाख. त्याच्यावर लिहिलेलं आहे आपण एक लाखापर्यंत सेव्हिंग करू शकतो बा. पण मग आम्ही हे काउंट केलं ना तर हे फक्त पन्नास हजार ते बावन्न हजारापर्यंत आहे. मग मी काय विचार केला, त्याच्यावर आहे ना डबल डॅश देत जाईल म्हटलं, म्हणजे एकदा हे पूर्ण भरलं की त्याच्यावर आहे ना डबल डॅश, म्हणजे दोन वेळेस पाचशे टाकले, डबल डॅश शंभरवर दोन वेळेस शंभर टाकले, असं म्हणजे बरोबर एक लाख होतील. आणि जेव्हा सगळे हे दोन दोनदा टाकून होतील ना तर तेव्हा मग आपण हा पिगी बँक खोलू, असं आहे. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया आणि पुढच्या अजून छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.
एक गोष्ट एक गोष्ट राहिली.
काय?
याच्यामध्ये पाचशे, शंभर, दोनशे एवढ्या तीन नोटा टाकू शकता हे इतके.
हम्म. हम्म.
आणि जर तुम्हाला ह्याला खोलायचे तो तुम्ही याला तोडू नाही शकत, याला तुम्ही असं इथून पण खोलू शकता.
हां, असं ओपन होतो तो. हम्म, बरोबर. अरे वा, नाईस शेअरिंग केशव. चला मग तुम्ही पण ऑर्डर करा असा पिगी बँक. ठीक आहे, बाय.